उमापती महादेव, परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही म्हणत असाल की हे काय आहे, तर आज आहे पार्टी आणि ही पार्टी का कोण कशानिमित्त आम्ही देत आहोत आणि कोणाला देत आहोत हे तुम्हाला लगेचच कळेल. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता इथे जे तुम्हाला दिसत आहे ना, त्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत आणि आम्ही सगळ्या बहिणी मिळून सहा बहिणी आम्ही आहोत आमच्या घराण्यामध्ये. तर आम्ही सहा बहिणी मिळून आमच्या माहेरच्या लोकांना पार्टी देत आहोत आणि ती पार्टी म्हणजे गेट टुगेदरची पार्टी आहे आणि हे सगळे अरेंजमेंट आम्ही बहिणी मिळूनच केलेलं आहे. सगळ्या माझ्या मोठ्या बहिणींनी वगैरे मिळूनच आम्ही सगळी अरेंजमेंट केलेली आहे. तर आजची पार्टी आमच्या माहेरच्या लोकांना सगळ्या बहिणींकडून आहे आणि आम्ही हे गेट टुगेदर म्हणून सेलिब्रेट करणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. चला मग
लाईक करूया.
लाईक करा आणि आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ना गेट टुगेदरची पार्टी आम्ही सगळ्यात अगोदर ठरवलेलीच होती, पण योगायोगाने आज मदर्स डे पण स आलेला आहे, तर मग त्यामुळे सगळ्यांच्या आई पण सोबतच आहेत. तर आम्ही गेट टुगेदर आणि मदर्स डे दोन्ही सेलिब्रेट केलेला आहे. आणि ही बघू शकता, ही माझी सगळ्यात मोठी ताई आहे. आमच्या सगळ्या बहिणींमधून सगळ्यात मोठी ताई हीच आहे. तर त्यानंतर ना मदर्स डे निमित्त मग आम्ही केक पण अरेंज केलेला होता. माझे सगळ्यात मोठे बाबा आहेत, आम्ही त्यांचा बर्थडे पण आजच्या दिवशी सेलिब्रेट करणार होतो, पण बर्थडेचा त्यांचा करणारच होतो, पण सोबत मदर्स डे पण आला, तर मग मदर्स डेचा टॅग पण आम्ही केकला लावलेला आहे. आणि तर ना हा केक आम्ही पाच किलोचा केक ऑर्डर केलेला होता, तर बघू शकता. आणि सगळी अरेंजमेंट आम्ही बहिणी मिळून केलेलं आहे आणि हे सगळ्यांसाठी सरप्राईज होतं. इवन खाण्यापासून गेमपासून सगळ्या गोष्टी आम्ही सरप्राईज ठेवलेल्या होत्या. तर गेले तीन चार वर्ष आमच्या फॅमिलीमध्ये, माहेरच्या फॅमिलीमध्ये असं कोणती पार्टी झालेलीच नव्हती. आणि त्यामध्ये ना मग एकामागे एक माझे मोठे बाबा, माझे बाबा असे वर्षामागे वर्ष जसे जात होतेत ना तसे आमच्या घरचे तीन मेंबर कमी पण झालेले आहेत. मग त्या गेले तीन चार वर्ष आमचे दुःखातच गेलेले होते. तर म्हणून ना आपण म्हटलं की सगळ्यांनी मैत्रिणींनी मग ठरवलं की आपण आपल्या घरच्या लोकांना एक आनंदाचा क्षण देऊया, त्यांच्या जीवनात पण एक काहीतरी आनंद आणि सुख घेऊन येऊया. म्हणून ना मग आम्ही ही पार्टी अरेंज केलेली होती, तीही गेट गेट टुगेदरची. त्या गेट टुगेदरमुळे सगळे सगळे माझे भाऊ इवन जे नागपूरला राहतात, इकडे तिकडे राहतात, ह्या पार्टीमुळे सगळे एकत्र आलेले आहेत.
तर आम्ही सगळ्या बहिणी एक तासा अगोदर रेडी होऊन पहिले आलो आणि जे काही तुम्हाला लॉन दिसत आहे ना, हे सगळं लॉन आमच्या घरचंच आहे, माझ्या मोठ्या बाबांचं लॉन आहे. तर ही घरचा घरीचं असल्यामुळे आम्हाला काही पैसे पण पेड करायचे नव्हते आणि हा लॉन खूप छान आहे. सगळे कार्यक्रम जे काही होतात ना, ते सगळे कार्यक्रम आम्ही ह्याच लॉनमध्ये करतो. तर त्यानंतर मग सगळ्या बहिणींनी आम्ही एक वेलकमचा बोर्ड पण तयार केला.
सावजीच्या लॉनमध्ये सावजी परिवारांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजच्या या गेट टुगेदर कार्यक्रमाची सुरुवात मी केक कटिंगनी करते आणि केक कटिंग करिता मी आमंत्रित करू इच्छिते सावजी परिवाराचे ज्येष्ठ सदस्य श्री विनायकरावजी पलांदूरकर आणि त्यांच्या पत्नी सौ हिराबाई पलांदूरकर. तसेच मी आमंत्रित करू इच्छिते माझी आई शोभाताई पलांदूरकर, माधुरीताई पलांदूरकर आणि कुंदाताई पलांदूरकर. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या त्यांचे स्वागत करूया.
खूप खूप शुभेच्छा. खास सगळ्याच बहिणी आम्ही स्पेशली गेटवर उभे राहिलो आणि तुम्हाला सांगितलं की वे वेलकमचा बोर्ड तयार केला. तो बोर्ड समोर ठेवून आम्ही सगळ्या आमच्या माहेरच्या परिवारांचं welcome केलं. खास म्हणजे त्यांचा हात जोडून त्यांचं स्वागत केलं, कारण की आम्ही ही पार्टी आम्ही आमच्या माहेरच्या लोकांना देणार होतो, तेही सगळ्या बहिणी मिळून. सोबतच तुम्ही बघू शकता माझे एक मोठे बाबा राहिलेले आहेत, तर त्यांचा बर्थडे पण आम्हाला करायचा होता. हे पहिलेच अगोदरच आम्ही ठरवलेलं होतं आणि सोबत मदर्स डे पण होता. तर मग आम्ही सगळ्या आईंना पण सोबत त्यांच्यासोबत पण बसवलेलं आहे आणि मदर्स डे आणि भाऊचा बर्थडे प्लस गेट टुगेदरची पार्टी हे सगळं आम्ही आजच्या दिवशी केलेलं आहे. मग सगळ्या बहिणींनी मिळून सगळ्यांचं अक्षवन के वगैरे केलं. अक्षवन केल्यानंतर सगळ्या ज्येष्ठ लोकांचा आशीर्वाद घे वगैरे घेतला आणि हे सगळं शक्य झालेले आहे आमच्या सगळ्या ज्येष्ठ लोकांमुळे. ते जर नसते तर आम्ही हा आजचा पार्टी आम्ही ठरवूच शकलो नसतो. तर मैत्रिणींनो, माझी माहेरची फॅमिली खूप मोठी आहे, खूप मोठी. कमीत कमी आजच्या दिवशीचा प्रोग्राम आम्ही ऐंशी लोकांचा प्रोग्राम होता. म्हणजे माहेरचे तर लोकं आहेच आहे, पण माझ्या बहिणी आहे, त्यांचा परिवार, त्यांचे मुलं सगळे मिळून आम्ही ऐंशी लोकांचा आजचा प्रोग्राम होता. तर तुम्हाला मधात जे दिसत आहे ना खाली बसलेली, ती माझी मोठी आई आहे आणि ती उभी होऊ शकत नाही आणि चालू पण शक शकत नाही, तरी पण तिला आम्ही तयार वगैरे करून व्यवस्थित आणलेलं आहे. तिच्या नातवांनी तिला व्यवस्थित आणलेलं आहे. तर बघू शकता माझी माहेरची फॅमिली किती मोठी आहे. तर आमचे मोठे बाबा, ज्यांना आम्ही भाऊ म्हणतो, लाडाने सगळेच भाऊ म्हणतात, सगळ्यात मोठे असल्यामुळे मग आम्ही त्यांच्याच हाताने केक कट करून घेतला. आणि आमच्या परिवारामध्ये माझ्या सगळ्या भावांमध्ये आणि माझ्या बहिणींमधून आता तेच एक राहिलेले आहेत. मग म्हणून त्यांचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे, मोठे आई आणि मोठे बाबा मिळून. आणि परत मदर्स डे पण होता ऑबियसली. तर हा केक कट करताना माझ्या परिवारातला एकही असा सदस्य नसेल ज्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नसेल. सगळे एवढे इमोशनल झाले, कारण की ना जे कोणी गेले होते त्यांची आठवण पण म्हणा आणि परत आनंदाचा क्षणही म्हणा, सगळे इतके इमोशनल झाले की प्रत्येकांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागलेले होते अक्षरशः.
तर इकडे केक कट केला रे केला की मग आम्ही स्नॅक देणार होतो. तर स्नॅकमध्ये आम्ही ठेवलेलं होतं एक आलूबोंडा, एक म्हणजे केक कटिंग केलेला केक आणि एक बॉईल केलेलं अंडं, जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी बॉईल केलेलं अंडं होतं. तर हे आम्ही फक्त स्नॅकमध्ये देणार होतो आणि जेवण हे सगळ्यात ला लास्टमध्ये आम्ही ठेवलेलं होतं. आणि त्याच्या मधामध्ये मग आम्ही गेम्स वगैरे भरपूर गेम्स खेळणार होतो. तर गेममध्ये पण काय कोणते गेम आम्ही अरेंज केलेले आहेत हे पण तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओतून तुम्हाला सांगणारच आहे.
नाही लागत ना, करेक्ट आन्सर द्यायला वेळ लागतो.
तर या हा फर्स्ट गेम आहे. हा असे आम्ही तीन गेम खेळलेलो होतो. तर हा फर्स्ट गेममध्ये ना ताईनं प्रश्न विचारणार होती आणि त्या प्रश्नाचं उत्तर रॉंग द्यायचं होतं.
भटकन चापट्या.
म्हणजे प्रश्नाचं उत्तर रॉंग द्यायचं होतं. हो मैत्रिणींनो, रॉंगच द्यायचं होतं. जसं ताईने विचारलं असेल की सजीव वस्तूचं नाव, तर त्यांना निर्जीव वस्तूचं नाव सांगायचं होतं आणि तेही तीस सेकंदच्या आत. तर असा हा असा गेम होता पहिला फर्स्ट गेम. तर तुम्हाला कळलंच असेल, प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर आपल्याला रॉंग द्यायचं होतं. हा असा असा पहिला गेम होता. आणि ह्या गम ह्या गेममध्ये पण इतकी मजा आली, भरपूर मजा आली, इतके हसलो पण आम्ही सगळे. कारण की ना कोणी सांगत होतं, कोणी नव्हतं सांगत, कोणी लवकरच कोणी करेक्ट आन्सर देत होतं तर कोणी रॉंग देत होतं. तर यामध्ये पण इतकी मजा आली, भरपूर मजा आली. तर असो, पण ना ह्या सगळ्या कार्यक्रमामुळे सगळे एकत्र आले आणि सगळ्यांची भेट पण झाली. एरवी असं होतं ना, आम्ही सगळ्या बहिणी कधी कधी एकत्र मिळतो, कधी नाही पण मिळत. कधी कोणाचं जमतं, कधी मी आली तर त्या माझ्या ताईचं नाही जमत, कधी दुसरे ताईंचं त्या लोकं आले तर माझं नाही जमत, किंवा असं आमच्या एकमेकाशी एवढी काही भेट होत नाही. कार्यक्रमामध्ये म्हणा की एक एकसाथ वगैरे आलो तेव्हाच आमची सगळ्यांची भेट होते. तर माझ्या माहेरची फॅमिली इतकी फ्रँकली आहे की सगळ्यांनी सगळेजण सार पार्टिसिपेट झाली आणि प्रत्येक गेमचा आनंद त्यांनी घेतला आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचा आनंद सगळ्यांनी घेतला. तर त्यानंतर ना हा दुसरा सेकंड गेम आहे. तर ह्या गेममध्ये ना आपल्याला फिरायचं होतं. सोबत आम्ही डी जे पण ठेवलेला होता. त्या डी जेवर गाणं वाजत होतं आणि त्यावर मस्त नाचत नाचत आम्ही सगळ्यांनी गोल राऊंड केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये गेम राऊंडमध्ये फिरल्यानंतर ना मधामध्ये जो व्यक् कोणी व्यक्ती आहे तर तो बोलणार आहे की जसं आपल्याला दोन म्हटलेलं आहे तर दोनचा ग्रुप करायचा आहे, पाच म्हटलं तर पाचचा ग्रुप करायचा आहे आणि त्यांनी जर ग्रुप ऑफ एट म्हटलं तर एटचा ग्रुप करायचा आहे आणि इलेवन म्हटलं तर इलेवनचा ग्रुप करायचा आहे. तर असं कर असा हा आजचा गेम होता. तर मग त्याच्यामध्ये ना सगळे कोणी जसं आठ जर मेंबर झाले तर सगळ्यांना आठ लोकांना जवळ घ्यायचे आणि त्याच्यातून एकला जरी कमी करायचं असेल तर एकला बाहेर काढत होते. आणि इतकी मजा या गेममध्ये आली, भरपूर मजा आली. हा गेम मी कधीच बघितलेला नव्हता माझ्या जीवनामधला, हा माझा फर्स्ट गेम होता. आणि हा गेम माझ्या ह्या मधामध्ये ज्या ताई ताई आहे ना माझी, तिनेच हा अरेंज केलेला होता. आणि ह्या गेममध्ये खरंच खूप मजा आली. इतकं आम्ही सगळे परिवारमधले सगळे व्यक्ती इतके हसलो ना, खूप हसलो. तर आमच्या या गेममध्ये दोन वर्षाच्या मुलापासून तर सगळ्यात सगळ्यात मोठ्याच्या मोठ्या व्यक्तीपर्यंतचा समावेश होता. जर छोटा मुलगा पण जवळ असेल तर त्यालासुद्धा काउंट केलं केल्या जात होतं. तर त्यामध्ये बघू शकता जे आम्ही आऊट झालेलं होतं ते सगळे मधामध्ये येत होते आणि सगळे असं मस्त असं डान्स करत होते डी जेच्या तालावर. पण मी डी जेचं गाणं वगैरे नाही टाकू शकत, कारण की ना कॉपीराईट येतो, त्यामुळे आपण बाहेरचे गाणे वगैरे नाही टाकू शकत. तर खूप मस्त एन्जॉय केला. खरंच असा काहीतरी प्रोग्राम आपण केला पाहिजे. आणि ह्या प्रोग्राममध्ये ना सगळे इतके खुश झाले आणि इतके आनंद झाले, आनंदित झाले. मग त्यांनी सगळ्यांनीच ठरवलं गेम वगैरे झाल्यानंतर आणि सगळ्यात लास्ट मुमेंटमध्ये की आपण हरवर्षी असा प्रोग्राम करायचा, एक तरी असा प्रोग्राम करायचा. आणि सगळे इतके आनंदित होऊन गेले. सगळ्यांना हा प्रोग्राम खूप आवडला, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. त्यामध्ये ना मग मग तो गेम झाला. गेम झाल्यानंतर मग कपल डान्स झाले. कपल डान्सनंतर मग घं घंटा खुर्ची झाली. त्या घंटा खुर्चीमध्ये पण कपल्स कपल्स मिळून धावायचं होतं आणि एक कपल बस बसल्यानंतर त्याची वाईफ त्याच्या मांडीवर बसेल किंवा वाईफनी जर खुर्ची पकडली असेल तर हजबंड मांडीवर बसेल. तर असा तो गेम होता. पण ते ना मी शूट करायचं विसरून गेली, विसरली नाही, माझ्या मो मोबाईलमध्ये चार्ज पण नाही होता, त्यामुळे ते सगळं शूट नाही केलं. तर बघू शकता मी सुद्धा यांच्यासोबत छान असा डान्स केलेला आहे. खूप छान, खूप एन्जॉय केला आम्ही, खूप सगळ्यांनी एन्जॉय केला, सगळे कपल्सनी एन्जॉय केला आणि त्यांच्या परिवाराने सुद्धा एन्जॉय केला. आमच्या लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी एन्जॉय केला. खरंच खूप छान असा आमचा आजचा प्रोग्राम झालेला होता. तर यामध्ये ना आम्ही स्वयंपाकाचं कोणतीही झंझट ठेवलेली नव नव्हती. आम्ही सगळा स्वयंपाक आहे की नॉनव्हेज म्हणा की व्हेज म्हणा, हा सगळा स्वयंपाक आम्ही कॅटर्सला दिलेलं होतं. त्यामुळे आम्ही मेहनत काहीच घेतलेली नाही. फक्त थोडंफार आम्ही सजवण्याची, परत खुर्च्या वगैरे अरेंज करण्याची, डी जे वगैरे हे बाकीच्या गोष्टी आम्ही ठरवलेला होता. पण हे सगळा स्वयंपाक आम्ही कॅटर्सवाल्याला दिलेला होता. तर त्यामध्ये नॉनव्हेज पण होतं आणि व्हेजही होतं. तर तर न यामध्ये कोणी गाणे पण म्हणत होते, ज्यांना गाणे म्हणायचं होतं त्यांनी गाणे पण म्हटलं आणि असं आम्ही एन्जॉय केला आणि खूप सारे फोटोज आम्ही काढले. भाऊ बहिणी मिळून फोटो काढले, बहिणी मिळून फोटो काढले, माझ्या बहिणी लोकांसोबत आम्ही सगळ्यांसोबत फोटो काढले आणि हा असा माझा आजचा परिवार आहे. चला मग मैत्रिणींनो, मी इथेच व्हिडिओ साईन करते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तो बरोबर रात्रीचे साडेबारा पाऊण वाजलेला आहे. आता इथेच व्हिडिओ साईन करते. चला मग भेटते नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
हो, आम्ही भेटू, आम्ही भेटू.